Ganit दिलेलं बघा, एका मिनी बसच्या चाकाचा व्यास 0.7 मीटर आहे. त्या बसचे चाक 5000 फेऱ्यात किती अंतर कापेल असा प्रश्न दिलेला आहे. तर आपण सर्वप्रथम चाक हे वर्तुळाकार आहे, तर आपण वर्तुळाच्या काही कन्सेप्ट समजून घेऊ आणि कन्सेप्ट समजल्या की आपण लगेच तुम्हाला एक फॉर्म्युला सांगणार आहेत. फॉर्म्युला लक्षात राहणं खूप जास्त गरजेचं आहे, पण तुम्हाला एकदा थोडासा कन्सेप्ट जरी कळाला तरी खूप जास्त योग्य होईल तुमच्यासाठी. बघा, हे वर्तुळ आहे. वर्तुळामध्ये केंद्रबिंदूपासून कुठल्याही एका पॉईंटवरती लाईन मारली तर ती त्रिज्या होते. म्हणजे ही एक त्रिज्या झाली, ही एक त्रिज्या झाली, ही बाहेर गेली, ॲक्च्युली आतमध्येच पाहिजे. ठीक आहे, इथून इथपर्यंतच पाहिजे त्रिज्या, या बिंदूच्या बाहेर नाही गेली पाहिजे, फक्त या सरकम्फरन्स म्हणजे परिघावरती पडलं पाहिजे. तर या सगळ्या त्रिज्या झाल्या. तर व्यास काय असतं, समजा हा केंद्रबिंदू आहे तर एक लाईन जी केंद्रबिंदूतून जाते आणि ह्या दोन्ही पॉईंटवरती सरळ लाईन आहे त्याला काय म्हणतात, व्यास म्हणतात. म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता की ही जर त्रिज्या असेल या बिंदूपासून इथपर्यंत त्रिज्या, तशीच ही पण त्रिज्या आहे, तर त्रिज्या त्रिज्या दोन त्रिज्या मिळून काय होईल, तुमचा व्यास होणार आहे. किती त्रिज्या मिळून, तर दोन त्रिज्या मिळून. ठीक आहे, हा झाला बेसिक कन्सेप्ट. आता परिघ इथे ह्या टाईपच्या गणितामध्ये परिघाचं खूप जास्त फॉर्म्युला म्हणजे तुम्हाला गरज पडणार आहे. तर पहिले परिघ म्हणजे काय आणि क्षेत्रफळ म्हणजे काय यामधला फरक जाणून घेऊ. तर क्षेत्रफळ म्हणजे काय, ही लाईन मारलेली हे सर्कल आहे, ह्याच्या आतमध्ये जेवढं क्षेत्र व्यापलेलं आहे ते असतं तुमचं क्षेत्रफळ. ठीक आहे, ह्याच्याच उलट समजलं, ह्या सर्कलच्या आतमध्ये जेवढं क्षेत्र आहे त्याला काय म्हणतात तुम्ही, क्षेत्रफळ म्हणतात. ठीक आहे, ते झालं तुमचं क्षेत्रफळ. तर परिघ म्हणजे काय, तर ही लाईन जर मी इथे कट केली, समजा तुमच्याकडे रबर असेल, त्याला जर तुम्ही कट केलं तर ते रबर कसं होतं, एकदम सरळ होतं. तर लांबी, ह्या रबराची लांबी ते असतं तुमचं परिघ. ठीक आहे, तो असतो तुमचा परिघ. हा कन्सेप्ट तुम्हाला मोस्टली कोणी सांगणार नाही, पण हा कन्सेप्ट माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे. मग परिघाला एक सूत्र आहे, परिघाला एक सूत्र आहे. परिघाला काय सूत्र आहे, 2 पाय आर. 2 म्हणजे काय, 2 टाइम्स, दोनदा पाय घेतला आणि त्रिज्या घेतली. तर 2 आर म्हणजे तुम्हाला माहिती आहे की 2 आर म्हणजे काय होतं, व्यास होतो. म्हणजेच तुम्ही म्हणू शकता की व्यास गुणिला पाय म्हणजेच तुमचा काय येऊ शकतो, परिघ येऊ शकतो. हा एक सूत्र झाला. आता ते पहिले जे कन्सेप्ट सांगितलं मी त्रिज्या आणि 2 व्यास, तर तो कन्सेप्ट इथे पण तुम्हाला लागू पडेल. तर काय डायरेक्ट उड्या मारण्यात काही अर्थ नसतो आयुष्यामध्ये. ठीक आहे, तर काही गोष्टी समजून घेणं खूप जास्त गरजेचं असतात. तर परिघ म्हणजे काय, 2 पाय आर. तर तुम्ही त्याला कसं लिहू शकता, व्यास गुणिला पाय. ठीक आहे, हा झाला फॉर्म्युला. आता बघा, ज्यावेळेस चाक फिरतोय, समजा मी एखादं चाक फिरवायला घेतलं, इथून सुरुवात झाली, हा समजा वरती, सॉरी इथे कट न करता टायर इथून झालं कट, इथून कट झालं, ठीक आहे. आता हे जर म्हणजे इथून फिरायला सुरुवात केली त्याने आणि परत पूर्ण फिरून इथपर्यंत आलं, तर त्याच्या एका फेरीमध्ये बघा मी इथे लिहितो, एका फेरीमध्ये तो अंतर किती पार करणार आहे, तर एक परिघा एवढं अंतर पार करणार आहे. तर तो जेवढ्या फेऱ्या मारणार आहेत, तेवढं त्याला परिघाचं अंतर पार करावं लागणार आहे. एक फेरी बरोबर काय म्हणू शकता किंवा किती अंतर पार करेल तो, तर अंतर कसं येणार, तर एक फेरी जर मारली तर तो एक परिघ येणार. मग त्याने जर कितीही फेऱ्या मारल्या, एन फेऱ्या मारल्या, तर त्याचं एन गुणीला परिघ, एन गुणीला परिघ हे काय असणार आहे, अंतराचं सूत्र असणार आहे. समजा त्याने दोन चक्रा मारल्या तर तुम्ही काय म्हणाल की पहिले एवढं परिघ होता म्हणजे एवढं अंतर गेलं असेल, तर दुसऱ्या फेरीला परत तेवढंच अंतर गेलं असणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला कळालं की जेवढ्या फेऱ्या असतील, एन काय आहेत तर फेरे आहे, फेरे गुणीला परिघ म्हणजेच काय, त्याने कापलेलं अंतर. आता काय दिलेलं आहे ते आपण डायरेक्ट फॉर्म्युलामध्ये उतरून घेऊ. काय दिलेलं आहे, परिघ फेरे दिलेले आहेत 5000, ठीक आहे, 5000 फेरे दिलेले आहेत. चाकाचा व्यास दिलेला आहे, व्यास गुणीला पाय, व्यास किती दिलेला आहे, परिघ म्हणजे काय बघा, हे फेरेच्या ऐवजी एनच्या ऐवजी 5000 घेतले, परिघाच्या ऐवजी काय घेणार आहे, व्यास गुणीला पाय. व्यास किती आहे 0.7. पायची किंमत काय असते, पायची किंमत असते 22/7, 22/7. हा 7 कटला आणि इथला जर 0 काढला तर हा 7 होत असतो, म्हणजे हा 7 7 कॅन्सल होईल. जर तुम्हाला तसं कॅल्क्युलेशन करायला अवघड जात असेल तर मी परत एकदा सांगतो. हा 0.7 आहे, छेदामध्ये इथे 7 आहे, हा पॉईंट काढायचा आणि इथला 0 कमी करायचा, म्हणजे इथे फक्त 500 राहतील, हा कंप्लीट 7 होईल. तर हा 7 हा 7 कॅन्सल होऊन जाईल. आता किती राहिलं, 500 गुणीला 22. मग हे दोन शून्य आहेत, मी दोन शून्य लिहून घेतले. 5 दोन्ही 10, हातचा आला 1, 5 2 10 आणि 1 11. हे काय आहे, हे मीटरमध्ये होतं. हा जो व्यास होता हा कशामध्ये होता, मीटरमध्ये दिलेला होता. तर हे जे अंतर कापलेलं असणार आहे हे पण कशात असणार आहे, मीटरमध्ये. तुम्हाला उत्तर कशात दिलेलं आहे, किलोमीटरमध्ये. तर आपल्याला माहिती आहे 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर. तर इथे 1000 आणि ह्याला भाग द्या, म्हणजेच तुमचं मीटरचं किलोमीटरमध्ये डिवाइड होऊन जाईल. मग किती किलोमीटर आलं, तर 11 किलोमीटर एवढं त्याचं अंतर आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 2 हे काय असेल तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण इथे 59 रुपयामध्ये नाममात्र फीसमध्ये मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिप म्हणजे प्रत्येक महिन्याला 59 रुपये. या मेंबरशिपमध्ये तुम्ही अनलिमिटेड टाईम कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता. आपले व्हिडिओ आहेत मेंबरशिपवाले, त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.